अगं आई, घे की खाऊन सनी दोन घास. अगं तू मग आता किती मी तुला मगापासून प्रयत्न करते, फक्त खीर केली ती तरी खा गं आई. आता तू नाही खाऊन सनी मला सांग, बाबा काय सुटणार आहेत का? आपण प्रयत्न करतोय ना बाबांना सोडवायचा. असं नको ना करू आई. अगं तू असं केलं मला पण लय रडायला येतं बघ. अगं रश्मी, माझ्या घशाखालीच घास उतरा नाही ग. काय सांगू तुला, सांग की. अगं तुझे बाबा कुठं असतील? त्यांनी काय खाल्लं असेल? पोलीस हाणत असतील का त्यांना? एवढा चांगला माणूस कुठल्या जन्मी पाप केला असं फेडायचं आलंय ग, सांग ना ग. मला तर काय सुचत नाही रश्मी, तुझ्या बाबांना कसं सोडू, काय सोडू? कुणाचा आरोप लावलाय ग, कुणाचा आरोप लावलाय? ती बाई गेली मरून, पण तुझ्या बाबांवर लय वेगळा आरोप केलाय ग तिने. काहीच खरं नाही मला, काय काय करावं काय नाही रश्मी, काय कळा नाही बघ. एवढा संकटाचा मोठा डोंगर कसा पार पडू, कसा नाही, काय काय नाही पुरी मी. तू नको टेन्शन घेऊ बाळा, तू टेन्शन घेऊ नका ग रश्मी, मला त्रास वाटतंय रश्मी. तू आपलं जावाय बापूला इकडे बोलवलंय ना, तू जावाय बापू, तू सुरमेशी आपलं जावा तुम्ही तुमच्या तिकडं. माझ्यामुळे नका तुम्हाला त्रास करून घेऊ बाय. बघू, तुझ्या बाबांना प्रयत्न करते सोडवायचा. आता काय सुचा नाही, काय खाऊ वाट नाही. आई, आई, असं रडू नको ना ग. तू भरल्या ताटावर असं रडू नको. तूच मला सगळे शिकवते ना, आता तूच ते करत नाही आई. काय करू आई गा? प्लीज I, आणि तू असं कसं काय बोलू शकते? तू एवढं सगळं त्रासमध्ये, एवढं टेन्शनमध्ये आणि तू मला जायला सांगते का? मी एवढे दिवस राहिली इथं आनंदाने आणि आता तुझ्यासोबत असं दुःख आहे तर तू मला लावते का माझ्या सासरी? आ? मी नाही जाणार माहितीये का? आणि आता सुरविशीच्या बाबांना फोन केलाय, त्यांना पण सांगते की तुम्ही तुम्ही 10-12 दिवस इथंच राहा म्हणून. सनी, तू नको टेन्शन घेऊ ग आई, प्लीज नको टेन्शन घेऊ. तू दोन घास खाऊन घे आई. बाबा तर आता जेलमध्ये तिकडे गेलेत, तेव्हा जेव्हा आपण प्रयत्न करू त्यांना सोडवायचा. पण आई, तू नाही खाऊन खाऊन तुला काय झालं तर आम्ही काय करायचं सांग ना. काय करायचं मी बंटी मी, सांग ना आई. प्लीज I, दोन घास खाऊन घे प्लीज. असं काही होणार नाही, आपण बाबांना सोडून आणू ग आई. तू खाऊन घे ग आई. रश्मी, फोन बघ कुणाचा वाजतोय, फोन घे. हा, हॅलो, हा, कोण बोलतंय? तुझी सासू बोलतीय. काय ग रश्मी, हा फोन पण शेव नाही काय? तुझ्या आईला फोन केला होता, तू कसं काय उचलला? दे बरं जरा, तुझ्या आईला बोलायचं आहे मला. बोला ना आई, का हो, काय झालं? आई किचनमध्ये जरा थोडं कामात आहे. बोला ना, काय सांगायचं आहे का निरोप? हो हो, सांगायचं आहे. तुझ्यापाशी नाही का जी तुझ्या तुझ्या आईला दे जरा फोन. हा दे की, किचनमध्येच आहे ना, बाहेर नाही ना कुठे गेलेली? काय झालं रश्मी? कोणाचा फोन आहे? सासूच आहे का? आणि इकडं काय, माझ्याकडे काम आहे का? आणि इकडं बघू. हा धर, सासूच आहे, घे. ठेव स्पीकरवर, ठेव स्पीकरवर ठेव, बोलते मी. हा हॅलो, हा बोला की बाय. हा तेच मी म्हणलं, नंबर सेव नाही ना. आता तर काय आमची सून सुद्धा ओळखा ना आम्हाला. हा नाही, मला सांगा शांताबाई, मला काय म्हणायचं माहिती आहे का?
तुम्ही काय ठेकाच ठेकाच घेतलाय का हो, की आम्हाला दुःख द्यायचं असं ठेकाच घेतलाय का? अहो, चांगलं कर्म करा जरा, चांगलं कर्म करा. तुमचा नवरा जेलमध्ये पोलिसांनी घेऊन गेलं, त्याच्यावर सगळं आम्हाला कळालंय. तुमचा नवरा पोलिसांनी धरून नेलं, त्याच्यावर आरोप लावला ना ऍक्सिडेंट झाला म्हणून कुठल्या तरी बाईने जणू. पण मी म्हणते, असले काळे धंदे करायचं नाहीयेत हो. बरं, तुम्हाला काय हो का, तुम्ही काळे धंदे करा नाहीतर गोरे धंदे करा, आम्हाला काय घेणं देणं नाहीये. पण मला काय म्हणायचंय, तुम्ही आमच्या पोराला का सारखा सारखा त्रास देताय? हा, नाही, मी काय म्हणते, आमच्या पोराने आता नाही तुमची पुरीसोबत लग्न केलंय म्हणून काय विकत घेतलं काय? हा, आमचं इथलं कामधंदा सोडून सर तुमच्या पुरीने फोन केला की तिकडं पळतंय, तिकडं पळतंय. हा, अहो, तुम्हाला अक्कल नको का? तुम्हाला लाजा पाहिजेत ना, एखाद्याला किती त्रास द्यावा किती नाही म्हणून सनी. हा, का लाजा सोडल्यात तुम्ही? आई, थांब 2 मिनिटं. ओ आई, काय केलंय हो? हा, सुरमिशीच्या बाबांना फोन करून इकडे बोलावलं म्हणून तुम्हाला एवढा त्रास झालाय का? काय प्रॉब्लेम काय आहे तुम्हाला? हे बघा आई, हे बघा, माझे बाबा आहे ना पोलिसांनी घेऊन गेले ते, त्यामुळे तुम्ही टेन्शन देऊ नका. बोलायचं असेल तर माझ्या आईला तुम्ही असं आहे ना चांगलं बोलायला फोन करत जावा, नाही तर तुम्ही असं बोलत पण जाऊ नका. बघा आई, तुम्हाला आतापर्यंत आहे ना सासू आहे सासू आहे म्हणून मी काय बोलली नाहीये, पण तुम्ही माझ्या आईला आई बापाला बोलायचं नाही, कळलं का? लय झालं तुमचं. आम्ही आता सध्या टेन्शन मध्ये आहे. अगो बाया बाया बाया, रश्मी, हा आईच्या इकडे गेल्यावर लईच अक्षरशः काळी माताच बनायला लागली की. अगं, जेव्हा तुझी नणंद शालिनी म्हणणारी पोलीस स्टेशन मध्ये होती तेव्हा तुला राग नाही आला? हा, तेव्हा तर लय आनंदाच्या उकळ्या फुटत असतील. अगं, तुझी सखी नणंद होती की पोलिसांनी घेऊन गेली होती, एक तरी फोन करावा. अहो, अगं, मला तरी फोन करायचं काम होतं की. हा, तुझ्या आईला किंवा तुला फोन करायचं सुचलं नाही तेव्हा? अहो, शालिनी ताई सुटल्या का नाही, कशात खाल्लं का नाही, बरे आहेत का? हा, एक सुद्धा फोन नाही केला. आनंदी तिकडं आनंद आनंदगडे चौकडे असं झालं तुमच्या इकडं. हा, आणि आता तुझ्या बापाला पोलिसांनी घेऊन गेलंय तर आता लय चुरचूर बोलते काय मी? हा, हे बघ, तुझी सासू आहे मी, लय चुरचूर बोलू नकोस. आई बापाची तिकडे गेली म्हणून तिकडे मग एक काम कर ना, तिकडेच राहा, येऊ नको. हा, चार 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 दिवसाला, दोन दोन दिवसाला सुरेशला फोन करते आणि बोलून घेते, बोलून घेते. अगं, ते लेकरू जेवत सुद्धा नाही नीटनीटकं, लगेच तिकडे पळतंय बायकोचा फोन आला की. हा, हे बघा आई, तुम्ही असं बोलू शकत नाहीये. हा, माझा नवरा आहे ना ते, मग मी माझ्या नवऱ्याला फोन नाही करायचं कुणाला करायचं? काय पण बोलू नका आई, आम्ही आधीच टेन्शन मध्ये आहे. आणि सारखं शालिनी ताईचं हे करू नका. आम्ही शालिनी ताईला जर बघायला आलो असतो ना तरी पण तुम्ही आम्हाला आहे ना चांगलं बोललंच नसतं, म्हणून आम्ही आलो नाही. आम्ही बघायला आलो असतो तर तुम्ही म्हणलं असतं की मजा बघायला आलं, आणि आम्ही नाही आलो तरी तुम्ही बोलता. आम्ही वागायचं तरी कसं सांगा बरं? अगं रश्मी, तुला थोडी जनाची नाही मनाची पाहिजे ग. वागायचं कसं म्हणते. अगं, आम्ही समजा तुला काय का बोला ना ग, पण तुझं काम होतं ना असं की नणंद यावं पोलीस स्टेशनमध्ये बोलावं, दोन गोष्टी भेटावा. तुला कशी लाज वाटत नाही ना? आता बापाला पोलिसांनी नेलंय तर एवढी ही करते, एवढा राग येतोय. हा, अगं थोडीशी लाज पाहिजे, लाज. आणि आम्हाला म्हणते कर्म चांगलं करा, कर्म बघ, कर्म खालीच फेडायचं का नाही? हा, तू माझ्या पुरीला पोलीस स्टेशनमध्ये बघाय नाही आली, फोन नाही केला, काय नाही, काय सुद्धा नाही. हा, व खा कर्म खाली. तुझ्या बापाला नेलं पोलिसांनी. अगं, नेलं नेलं, अक्षरशः बघ केवढा मोठा डाग लागलाय. ऍक्सिडेंट केला, खुनाचा खुनाचा आरोप लावला. बघ बघ, असं असतं कर्म. चांगलं वागा जरा, निका दिखावा करण्यात काय फायदा नाहीये. इन बाई, हो का इन बाई, तुम्हाला भांडायला जोर असेल तर तुम्ही नंतर भांडा. हा, आम्ही आमच्या टेन्शन मध्ये बघा. तुम्ही हो का, तुम्हाला चांगलं बोलायचं असेल तर चांगलं बोलत जावा, ना तर फोन नका करत जाऊ. तुम्हाला काय समजायचं आहे ते समजा बघा. हा, आणि हो का, जावाई बापूला फोन केला रश्मीने, मी सांगितलं होतं रश्मीला करू नको म्हणून. तुम्ही नका टेन्शन घेऊ. जावाई बापू आता आलं का नाही, त्यांना मी परत आलेल्या पावलाने माघारी जा म्हणते. हा, माघारी जा म्हणते. तुम्ही नका टेन्शन घेऊ, तुमच्या पोराला नाही त्रास देत, आमची आम्ही बघून घेईन. हा, ठेवा फोन, ठेवा.
बघितलं का रश्मी तुझी सासू? मी तुला सांगितलं होतं जावाई बापूला फोन नको करू, तुझ्या सासूला नाही पटणार ते. अगं मग जावाई बापू मत चांगले ग, अशा संकटच्या वेळेस धावत पळत येतात बिचार, त्यांचा काय दोष नाहीये. पण ती तुझी सासू बघितली ना, तिला देखवत आहे का? हा आई, तू नको टेन्शन घेऊ. हा, तिचं पोरग असलं म्हणून माझा नवरा येते आणि ते माझंच ऐकतात सगळं. हा, हे बघ, तू दोन घास खाऊन घे आणि ती सासू बिसू तिकडं तिचा मुर्दा बसू दे. हा, तू खाऊन घे पहिलं आणि तिचं नको टेन्शन घेऊ. आणि इथनं पुढे तिचा फोन आला आणि तिचा आवाज आला की लगेच कट करायचा. कधी पण तिने फोन करते, कधी चांगलं बोलते का? नाही बोलत. अगं तिच्या नातीविषयी तर विचारते का, सुरभिषा कशी आहे, सुनाविषयी नाही विचारत. अगं रश्मी तू कशी आहे, अजिबात विचारत नाहीये. मग आपण तर कशाला त्यांना डिमांड द्यायचंय?
बोला ना काकू, काय झालं की 2-3 दिवस झालं मला जरा लई महत्वाची काम आहेत आणि मी बिझी असल्यामुळं काकू काय जास्त काय मी तुमच्या घरी जेवायला बोलवलं होतं तर येऊ नाही शकलो बरं का. सॉरी बघा, माफ करा, कारण कामाचं लोड आहे हो जास्त, त्याच्यामुळं नाही येऊ शकलो मी.
अहो काय नाही संजय, काय सुद्धा नाहीये, तसं काहीच नाहीये. मला काय म्हणायचं पाहुणं, आता ह्या का आमच्या शालिनीविषयी तुम्हाला मी स्पष्टच बोलली होती की लग्नाविषयी म्हणलं माझ्या पोरीच्या, तर माझी पोरगी म्हणली की तुम्ही माझ्या पोरीला भेटायला बोलवलं होतं, तिला म्हणलं की शालिनी तुझ्यासोबत लग्न करू शकत नाही. का हो, माझी पोरगी काय वाईट आहे काय? का तिचं आधी लग्न झालंय म्हणून सनी तुम्ही तिच्यासोबत लग्न करणार नाही असं म्हणताय का? आणि समजा माझ्या पोरीचं लग्न आधी नसतंच झालं तर केलं असतं का लग्न तुम्ही?
नाही नाही काकू, तसं काय नाही. मी मी कधी म्हणलो शालिनी वाईट आहे किंवा काय, उलट माझ्यापेक्षा तिला चांगला मुलगा भेटेल म्हणलं हो काकू. हे बघा काकू, मी म्हणजे मला काय एवढ्यात लग्न करायचं नाही आणि मला माझं करिअर करायचं आहे किंवा मला पुढं अजून शिकायचं, मी शिकतोय, माझं जॉबचं आहे कंपनीचं, म्हणजे मला बरंच काय काय करायचं आहे हो. आणि लग्नाच्या बेडीत काय एवढं लवकर अडकायचं नाही. त्याच्यामुळं मी शालिनीला फक्त बोलवलं आणि मी म्हणलं की मी तुझ्यासोबत लग्न नाही करू शकत, कारण मला नाही ना एवढ्या लवकर लग्न करायचं. मी पार 4-5 वर्षांनी लग्न करणार आहे काकू, त्याच्यामुळे मी म्हणलो, मी तिला वाईट म्हणलो नाहीये.
अहो पण नाही नाही, 4-5 वर्षांनी मला काय म्हणायचं माहिती आहे का, माझ्या पोरीसोबत तुम्ही जर लग्न केलं तर 4-5 समजा लग्न केल्यानंतर ती काय म्हणणार आहे का की तुम्ही हे काम करू नका, तुम्ही पुढे शिकू नका किंवा तुम्हाला काय जे काय करायचं ते करू नका म्हणणार आहे का? अहो माझी पोरगी एवढी निर्मळ मनाची आणि एवढी चांगली आहे का नाही, तुम्हाला काय सांगू मी पाहुणं. हा, आणि मला सांगा, तुम्ही म्हणताय माझ्या पोरीला तुमच्यापेक्षा चांगला मुलगा भेटेल. अहो मला चांगला मुलगा नकोच आहे, तुम्हीच माझ्यासाठी चांगला आहे बघा. हा बघा पाहुणं, माझ्या पोरीसोबत लग्न करावं, लय पोरगी का नाही अक्षरशः तुम्ही म्हणताय का नाही वाईट नाही आहे, मग तुम्हाला लग्न कधीतरी का तुम्ही तुम्ही मला सांगा, काय बिना लग्नाचं राहणार आहे का तुम्ही? नाही राहणार का नाही? कधीतरी लग्न करावंच लागेल ना, 5 वर्षांनी म्हणा, 4-5 वर्षांनी, 6-7 वर्षांनी करावंच लागेल का नाही? मग मी काय म्हणते, आता लग्न करा ना तुम्ही, आता माझ्या पोरीसोबत लग्न करा आणि तुम्हाला पुढं काय शिकायचं आहे काय करायचं ते करा की, कुठं अडवते मी? हा हो का, तुम्ही जर माझ्या पोरीसोबत लग्न नाही का नाही केलं तर जिवंतपणे ना मी मरल बघा, मी मरल सांगते पाहुणं. आणि तुम्ही माझ्या पोरीसोबत खरंच नाही लग्न केलं तर मी औषध खाईल, काहीतरी करणं आणि मरल मी. तुमच्यावर नाव नाही घेणार मी, तुमच्यावर बिलकुल नाव नाही घेणार. तुम्ही सुखरूप सुटणार, हे करणार तुम्ही, मी असं तुम्ही म्हणसाल की जबरदस्तीने जबरदस्ती करते का काय, तसं नाही व पाहुणं. पण माझ्या पोरीचं का नाही अक्षरशः मी तुमच्यासोबत आशा बघितली हो, कुठेतरी आशा आहे तुमच्यावर, म्हणून मी असं म्हणते. तुम्ही जर नाकारला ना माझ्या पोरीला, माझी पोरगी व आयुष्यात तिचं बरबाद झालं. तिच्या नवऱ्याने काय केलं तुम्हाला सगळं माहिती आहे, सांगायची सुद्धा गरज आहे का? सांगा बरं पाहुणं. हा.
अहो काकू, काय बोलताय तुम्ही? हा, मी सांगितलं ना मला नाही लग्न करायचं एवढ्यात. तुम्ही असं काय करू नका. आणि हे बघा काकू, तुम्ही असं काय बोलू नका. हे बघा काकू, मी तुम्हाला स्पष्टच सांगतोय, मी लग्न कुठल्याच मुलीसोबत आता सध्या करणार नाही 4-5 वर्ष.
बघा संजयजी, काय बोलला का तुम्ही? काय सुद्धा बोलला का? माझ्या शालिनीसोबत लग्न करावं, लग्न करा. मला हे का तुमच्या आई बापाला काही तकलीफ आहे का सांगा बरं? मी भेटायला येते हो, पण माझ्या पुरीसोबत लग्न करा. बघा तुम्ही करा लग्न. तुमच्यासारखा मुलगा शोधून सुद्धा सापडणार नाही माझ्या पुरीला हो. काय पुरीमध्ये काय माझ्या वाईट आहे का सांगा बरं? का माझ्या पुरीचं लग्न झालंय म्हणून तुम्ही करा नाही? असं असेल तर स्पष्ट सांगा की तुम्ही.
काकू, काकू, तुम्ही उभं राहा. काकू, उभं राहा आणि तुम्ही रडू नका. अहो काकू, तुम्ही तुम्ही मला जबरदस्तीने लग्न करायला सांगताय. मी तुम्हाला सांगितलं की मी कुठल्या मुलीसोबत लग्न करू शकत नाहीये. मला पुढे आहे ना माझं माझं भविष्य बघायचंय. एवढं लवकर लग्न नाही करणार. हे काय बळजबरी राव?
हे बघ संजय, मला असं वाटतंय तुला कोण दुसरी मुलगी आवडते का? तुमचं काय म्हणतात ती प्रेम प्रेम आहे का तसं काय? तसं असेल तर सांग, मी नाही बाबा तुला मुलगी देणार. मग माझी मुलगी मग हिऱ्यासारखी आहे, कशाला देऊ असं काय असेल तर. पण तू सज्जन दिसला, चांगला दिसला म्हणून सनी तुला असं वाटत असेल पैशामुळं. अरे पैसे माझ्या पुरीला पैसे एक सुद्धा नको, स्वभावाने नवरा चांगला पाहिजे. आणि तुझा स्वभाव तसा वाटला मला म्हणून म्हणते मी. हां, लपडेबाज तर तू नाही ना? मला फक्त कळू दे, तू जर लपडेबाज असेल तर नाही बाबा करायची मग.
पाहिलं, ही बाई काय पागल झाली काय? काही बरायला लागली हा. काकू, काय बोलताय तुम्हाला कळतंय का? हे बघा काकू, तुम्ही इथनं पुढं मला फोन पण करू नका. हे बघा, मी तुम्हाला सांगतोय की मी तुमच्या मुलीसोबत लग्न नाही करू शकत आणि हा माझा वैयक्तिक प्रश्न आहे, माझा पर्सनल प्रॉब्लेम आहे. हा, की बाबा मी कुठल्या मुलीसोबत प्रेम करतोय का नाही किंवा काय, हे तुम्ही मला एवढं गोष्ट का विचारताय? ती माझी मी लाईफ बघून गेल ना. तुम्ही मला इथपर्यंत विचारू नाही शकत काकू. तुमच्या मुलीसोबत मी अजून लग्न नाही केलं तर तुम्ही मला धमकीत घेताय का? हा.
असं तर तू माझ्या पुरीचं पहिलं लग्न झालंय म्हणून लग्न करायला तयार नाही हे तुझ्या चेहऱ्यावर दिसतंय. लपडेबाज तर आहे का नाही माहीत नाहीये, पण शेवटी आजकाल काय सगळी सगळ्यांचं लपडेच असते ते. पण शेवटी माझी शालिनीचं तुझ्यासोबत लग्न केलं तर किती अक्षरशः हा पैसाच पैसा आणि किती सुखाने राहील माझी पोरगी हे मला माहीत आहे. संजय, तुला काय वाटलं रे? हा, तुला माझ्या पोरीसोबत लग्न करावंच लागल आणि तुला कसा भाग पाडते बघच. मला घरी जाऊन काहीतरी विचार करावा लागल. हां, माझ्या पोरीसोबत तू माझ्या पोरीला नाकारतो काय? हं? आणि त्या बाळ्याला बघून घेते. माझ्या पोरीचं आयुष्य उद्ध्वस्त केलं ना बाळ्याला म्हणावं. तू सुद्धा सुखाने राहणार नाही. सुखाने राहिला ना तर ही ही शालिनीची आई तुला सुखाने राहून देणार नाही. हा, म्हणजे माझ्या पोरीचं आयुष्य तू उद्ध्वस्त करायचं आणि तू तिथं त्या पोरीसोबत लग्न करून सुखाने राहायचं. हा, तुझ्या उरावर तर मी ह्या संजयसोबत लग्न लावून देणार आहे शालिनीचं. तुला कळलं पाहिजे ना माझ्या शालिनीला किती चांगला नवरा भेटलाय, किती पैशावाला नवरा भेटलाय. पण मुर्दा बसवला ही संजय म्हणणारा लग्न करायला तयार नाही. पहिला ह्याचा बंदोबस्त बंदोबस्त करावाच लागेल मला.
होय हो, मी काय म्हणते ऐका जरा. तुम्ही ना लय घाई घाईमध्ये निर्णय घेता बघा. तनयाचंही मला काय सांगितलं नाही तुम्ही पहिल्यापासून. पुरीचं वाटोळ केलं. तिच्या सासूचं छळ चालू आहे असं वाटतंय मला. हा, आता तिचं पोरगं इकडं आलंय म्हणल्यानंतर विचार करा ना तुम्ही. ती हे बघा, माझं ऐका तुम्ही, त्यांना लावू नका तिकडं, राहू द्या इथं. जावाई बापून हे म्हणल्यात आहे ना की तनयाची डिलिव्हरी होईपर्यंत इथंच राहू द्या, तर राहू द्या की काय होतंय तुम्हाला? हा, नाही नाही, मी काय म्हणते, आपण दोघं तर राहतोय ना घरात, आणि त्यांची अडचण कसली होणार आहे? तशी तनया आजचं उद्या डिलिव्हरी इकडे येणारच आहे आणि जावाई बापू फक्त इथं राहणार आहेत. राहू द्या. ऐका तुम्ही माझं एवढं तरी ऐका. लग्नाच्या वेळेस तर निर्णय घेतला मला न सांगता, खोटं बोलून तिचं लग्न लावून दिलं दोनदा.
हे बघ तनयाची आई, तनया आणि ती जावाई बापू भांडणं करून आले ते. तसं नाही, तुला जर तुला ठेवायचं नाही तर आनंदाने येऊ दे ना. ती मला सांगते त्यांना इथं ठेवून सनी ती त्यांची आई म्हणणार तिथे एकटी. हा, आणि मला सांग, हे असं ही तुला योग्य वाटतंय का? हा, नाही मला सांग, विकीने जर लग्न करून सनी ही लग्न केलं आणि तुला जर असं सोडून सनी गेला बायकोसोबत राहायला, तुला आवडेल का? आवडेल का सांग ना. हा, हे बघ, तनयाचा तनयाचा संसार आहे, त्यांची ती बघून घेत्याल. आली होती पण भांडणं करून आलेले आणि इथं राहिलेलं ते मला आवडणार नाही. त्यामुळे तू ह्या विषयी काय बोलू नको. त्यांना लावतोय मी आणि त्यांच्यासोबत जातोय मी. त्याच्यामुळे हे बघ, मला जाऊ दे. आणि तिथं सांगतोय त्या काय ते पाहुण्याच्या आईला पण म्हणजे इनबाईला सांगतो जरा दोन गोष्टी समजून सनी, आणि आपल्या पुरीला सांगतो समजून. आता पुरीचा तर आपल्या काय संबंध नाही बरं का, ह्या माईलेकाचीच काहीतरी भांडणं झाले तर त्यामुळं जावाई बापू इकडे आले ते.
अहो पण तुम्हाला कळतंय का नाही? हा, अहो भांडणं करून आलेत म्हणजे त्यांच्या जीवाला धोका, आपल्या पुरीच्या जीवाला धोका आहे. ती पुरी गरोदर आहे. हा, उद्या जर काय कमी जास्त झालं तर काय करायचं? उद्या आपल्या पुरीचा जीव जीव गेल्यानंतर काय करायचं सांगा ना. हा, आतल्या बाळाला काय झालं काय करायचं ह्याचा विचार आहे का नाही? आणि तिथं काय त्यांना आहे का हो नीटनीट काम खायला आहे का? कमीत कमी आपण तर त्यांच्यापेक्षा जरा बऱ्यापैकी आहे. नाही मी कुठं म्हणते आपण तर जहागीरदार आहे, पण बऱ्यापैकी आहे ना त्यांच्यापेक्षा तरी. हा, त्यांना चटणी भाकरी तर पुरीला, अहो आमच्या टायमाला तरी नव्हतं, आमच्या टायमाला तुमच्या आईने लय छळ केला, पण आताच्या पुरी छळ करून घेतात का सांगा ना? घेतात का? आपल्या पुरीला अक्कल नाही ना, बिन बिन डोक्याची पोरगी आहे ती. किती चांगले संस्कार दिले, म्हणलं शाळा शिक, स्वतःच्या पाया उभा राहा, करिअर घडव, मग चांगला नवरा करू. पण हिला कसली काय होती काय माहीत, केलाची केला नवरा दुशवटा केला लग्न झालेलं. आणि भले बाया लग्न झालेलं केलं, त्याचं सुद्धा ती त्या बाईसोबत सोडचिट्टी झाली नव्हती. किती संकटाला सामोरी गेली आणि अजून पोरगी आपली अजून दुःखातच आहे. तुम्हाला दिसत नाही आपली पोरगी आहे ना आपल्यासमोर उगा हसण्याचं नाटक करते ती. हा, दुःखात आहे. त्यावेळेस तुम्ही आता मला सांगा, आपण त्या तनयाच्या घरी भेटायला गेलो होतो, ते सासू म्हणणार मला तनया रडू रडू सांगत होती, माझी सासू अशी बोलते तशी बोलते. आणि आता मला सांगा, मी माझ्या पुरीला माफ केलंय, फोनवर बोलते, तर हिच्यात खुपतंय का लगेच? हा, हिच्या पोटात दुखायला लागलं का सांगा बरं लगेच तुम्ही असं बोलताय. मग आता मला सांगा, लेकरू माझ्यासोबत आईसोबत बोलायचं नाही तर कोणासोबत बोला? आठवण येते आईची जरा, आईने माफ केलं हे केलं, दोन शब्द बोलतो. मी काय शिकवते का सासूला भांडण नवऱ्याला भांडण शिकवते का सांगा बरं? हा, आणि ती सगळं तिच्या ते पोटात दुखतंय त्या सासूच्या तिच्या, म्हणून म्हणते थोडे दिवस राहू द्या. अहो महिन्यातून महिने तर 2 महिने तर राहू द्या जरा.
झालं तुझं बडबडा बडबडा करून झालं का? त्यांना खायला भेटत नाही, त्यांना असं नाही तसं नाही, 2 महिने राहू दे. तर नाही हे बघ, तर नाही डिलिव्हरीला इकडे येणार आहे का नाही, मग नंतर तिला 2-4 महिने राहू दे, पण आता चालणार नाही. आता तू कितीही काय कर, नाही म्हणजे नाही, माझा निर्णय झालाय. त्यामुळे उगा तुझा ना टाइम वेस्ट करू नकोस तिथं. हा, जातोय मी पाहुण्यासोबत आणि तिथं ते दोन दोन गोष्टी त्या सासूबाईला सांगतोय तर नाही जरा तू जास्त शानपणा करू नकोस आणि मध्ये मध्ये करू नकोस. मधल्या काळामध्ये तू अक्षरशः त्यांना लय छळलं, पण आता तसं काय करू नकोस. हा, पोरगी गरोदर आहे आपली, उद्या तुझ्यामुळे काहीतरी होईल, त्यांच्यामुळे नाही. तू काहीतरी काड्या घालशील आणि ती पुरीला डोक्याला ताप देशील, त्याच्यामुळे तू टेन्शन देऊ नकोस, कळलं का?
घ्या आता माझ्यामुळेच होणार आहे पुरेला काहीतरी. हा नाही, मी तिची दुश्मनच आहे ना, शत्रू आहे मी तिची शत्रू, की माझ्यामुळे होणार आहे. अहो तुम्हाला दिसतंय का? तुम्हाला तुम्ही कसं आहे माहिती आहे का, डोळा असून पण आंधळ्यासारखं करायला लागलं तनायचे बाबा तुम्ही. हा अहो ती काय म्हणते, ती तनायचा नवरा म्हणणार म्हणजे जावाई बापून ही भांडणं करून आलेत म्हणल्यानंतर, अहो स्वतःचं पोरगं आईसोबत भांडणं करून आले म्हणल्यानंतर आई काय गुणाची असेल ही बघा की तुम्ही. हा आता तुम्ही विचार करून बोलत जावं मला माझ्यामुळे होईल. हा मी आता सगळं तनायला माफ केलं, हे केलं, तर तुम्ही असं बोलताय बाया मला. हे का मला काय तुमचं पटानाच आहे आणि तुम्ही मी काय करायला गेली तर मलाच म्हणताय तुला सोडून देईन आणि तू आई बाबा तिकडे जाऊन राहा. आता चांगलं बोललं तरी असंच, माझा विकी म्हणणारच मग चांगलं आहे मग असं म्हणेन. आता तनयाने पळून जाऊन लग्न केलं तर केलं ना मी माफ सगळं. अहो थोडं तरी बायकोचं ऐका जरा, चांगल्यासाठी आपल्या पोरीच्या चांगल्यासाठी बोलते या.
हळू बोल, हळू बोल जरा. जावाई बापू आणि ती बसल्यात बाहेर, ऐकतील सगळं. हा हे असं तू तू ती म्हणते आम्ही आजच काय 2 दिवस आलोय तर ही भांडणं करायला लागले, ते आमच्यामुळेच भांडणं करायला लागले काय असं होईल मग? हा तू इथं त्यांना तू 1-2 महिने ठेवणार आहे का? पहिल्या दिवशी तुझं रंग दाखवलं. हे बघ ऐक, तू 2 मिनिटं ऐक जरा. आता ती भांडणं करून आले ते, आणि हे बघ ती कसं आहे पोरगळ बारगळ, ती भांडणं करून आले तर आपण त्यांना दोन गोष्टी चांगलं समजून सांगायचं आपलं काम आहे ते. हा आणि हे बघ तू आता डिलिव्हरी घेऊन येणार आहे का नाही? मग मी म्हणतो ना पुरीला तर नाही 6 महिने ठेवू ना, माझा काही प्रॉब्लेम नाही त्यावेळेस. हा पण आता भांडणं करून आले त्यामुळे तू जरा थोडं शांत राहा, शांततेत घे जरा थोडं. हा घाय घायमध्ये निर्णय घेऊ नकोस. तनयाला काय नाही होणार, बाळाला काय नाही होणार, त्यांचं त्यांचं काय त्यांना काय कळत नाही का? आणि बाळू पाहुणं म्हणणार आहे तनयाची काळजी घेते ती. हं?
मला सांगा हळू बोलायला, आणि हे सगळं घडतंय ते डोळ्याने बघताय. बघा तुम्हाला जसं पटेल तसं करा, जाऊ दे मी पण मध्ये नाही पडत. माझ्या पोरीची काळजी म्हणून मी म्हणलं होतं. आता ती जावाई म्हणणार इकडं आला आईला भांडून, म्हणजे आई काय तरीची हेच माहिती आहे, आईच त्यांची शानी नसेल म्हणून तर आला ना इकडे जावाई, आपल्या आशेवर आला आणि आपण तुम्ही हाकलून लावताय त्यांना.
गप्प बस, गप्प बस, नाही तर एक लावेल ना थुपरी तुझ्या. हा एकदम आवाज कमी करायचा आणि गपचूप बोलायचं नाही अजिबात. हा तर नाही या आणि जावई बापू बाहेर थांबले, मी जरा आलो जाऊन सण. त्यांना सांगतो उरकलं का नाही म्हणून, चला मग उन्हाच्या आधी जाऊन येऊ म्हणतो. आणि येतोय 5 ते 6 वाजेपर्यंत वापस येतोय.
बघा काय जसं पटतंय तसं करा, नका मला काही सांगू नका. आपण काय बोलायला गेलं तर मीच वाईट आहे, फक्त मी बोलते म्हणून ह्यांना वाईट दिसते, पण माझ्या पाठीमागं बोलण्याच्या पाठीमागं काळजी आहे हे बघा आधी पहिलं, कोणीच ऐकून घेत नाही. ते विकेला फोन केला तर ती बिचारा ती तेवढं माझं पोरगं चांगलं बोलतंय. आता मला ह्या जगामध्ये ना फक्त त्याच्यावरच विश्वास राहिलाय, नाही नवऱ्यावर विश्वास नाही ह्या कार्टीवर सुद्धा नाही. आता पुरीचं शेवटी नाही वाटतं की हिने पळून जाऊन लग्न केलंय, आलाय राग, बरं पळून जाऊन लग्न केलंय, जरा थोडं दुसवाटा बघितलाय, चांगलं पोरगं तरी काटायचं ना जरा थोडं पैशा पाण्याने आणि स्वभावाने चांगलं, स्वभावाने स्वभाव किती तरी चांगला असला तरी स्वभाव खायला नाही देत, जिकडं तिकडं जिकडं तिकडं पैसा लागतोय म्हणावा, आणि स्वभावाने चांगलं. जाऊ दे आता, करू नाही ते केलंय, काय करायचं.
बाळूजी मी सांगितलं ना, हा हे बघा तुम्ही टेन्शन घेऊ नका, फक्त तुम्ही काय म्हणायचं बघा, बाबांना आपल्यासोबत नको या, आपल्याला तिकडे जायचंय का नाही ना, तुमच्या आईची जरा जिरू द्या. हा खरंच जिरू द्या. अहो तुमची आई किती बोलते मला, किती बोलते. उद्या जर आता माझ्या जागेवर जर ती शालिनी ताई असती, तुमची ती पहिली बायको, तर तिने सहन केलं असतं का? किती काय काय बोलले असते माहिती आहे ना तुम्हाला? हा
अगं तनया तू बोलते ती बरोबर आहे ग, शेवटी ती माझी आई आहे. हा हे बघ तनया, तू शालिनीसारखं तर वागणार नाही ना, माझ्या आईसोबत असं भांडणार नाही ना. नाही तू म्हणते ग, आता तू म्हणते आपण वेगळं राहू 5-6 महिने कुठंतरी, ठीक आहे मी तुझं ऐकतो ग. आता मला माहित आहे आई पण तुला लय काय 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 बोलते या, त्याच्यामुळे आईचं पण लय चुकतंय माहित आहे मला.
अहो बाळूजी, तुम्ही काय बोलताय कळतंय का तुम्हाला? हा, म्हणजे तुम्ही इथे आता पहिल्या बायकोची माझ्यासोबत तुलना करताय का? अहो, तिच्यामध्ये आणि माझ्यामध्ये किती फरक आहे हा? आणि तुमची पहिली बायको वांजुटी होती, झालं होतं का लेकरू बाळ? नाही ना? आणि तुमचा संसार किती अक्षरशः तुम्हाला तुम्हाला आहे ना तुमच्या आईला आणि तुम्हाला नकोशी नकोशी केलं. आणि मी तुमच्या आयुष्यात आहे ना सगळ्यांची लढून जी करून तुमच्यावर प्रेम केलं, तुमचा स्वभाव चांगला आहे म्हणून सनी. आणि तुम्ही आता तुमच्याच आईचं ऐकत राहणार आहे का? माझं काय ऐकणार नाहीये का? हा, अहो मी कुठं म्हणते तुम्हाला तुमच्या आईचं ऐकू नका, पण मी आता काय म्हणते की तुमच्या आईला आहे ना काय झालंय काय कळत नाही, येड्यासारखं वागते ते माहितीये का? एखादं पागलखान्याहून एखादा माणूस सुटून बाहेर कसं आलं, असं येड्यासारखं कसं करतं, तशी तुमची आई वागते. म्हणून मी म्हणते की आपण आहे ना माझी डिलिव्हरी होईपर्यंत थोडे दिवस आपण आहे ना भाड्याने रूम करून बाहेर राहू, तुम्हाला काम बघू कुठेतरी, सगळं करतील ना. आता तुमची आई आहे ना जिवंत, मग कसं तुम्ही काय बोलताय मला हेच कळत नाहीये. हा, सारखं आई आई काय करताय बाळूजी? मी पण आहे ना माझ्या आई वडिलांना सोडून आले ना, तुम्ही तुमच्या तुमच्या आईला सोडून नाही का शकत? फक्त 5-6 महिन्याचा प्रश्न आहे ना बाळूजी. आणि तुम्ही ते शालिनीचं नाव घेताय माझ्यासमोर. तुम्हाला किती वेळा सांगितलं मला त्या बाईचं नाव आवडत नाहीये म्हणून सनी. हा, तुम्ही विसरलंच नाही ना अजून तुम्ही तुमच्या पहिल्या बायकोला? नाही विसरलात ना बाळूजी?
हा? नाही नाही तो नाही, म्हणजे तसं नाही ग, मी शालिनीचं नाव नाही घेत, म्हणजे मला माहिती आहे तुला नाही आवडत त्या बाईचं नाव, पण मी तुला सांगितलं ग की माझ्या आयुष्यात तुला माहिती आहे काय झालंय ती, आणि त्या बाईसारखी जर तू वागली तर मग मला असं वाटतं ना ग, शेवटी काय मग माझ्या आयुष्याचं काय काय नाही असं वाटतं ना ग. हा, आणि हे बघ, तुझे बाबा बोलले ते पण बरोबर आहे ना ग, माझ्या आईला माझ्याशिवाय कोणीच नाही ग, खरं सांगतोय तनू, माझ्या माझ्या आईला माझ्याशिवाय कोणीच नाही आहे. आणि ते याच्या वेळेस किती रडत होती ग, बाळू जाऊ नको जाऊ नको म्हणत होती का नाही? आणि माझी आई तुझी सुद्धा माफी मागत होती. तर नाही, एक काम कर ना, जाऊ ना आपण तिकडंच. हा, कशाला दुसरीकडे राहायला जायचं आणि कशाला भाड्याने रूम करून राहायचं, आपलं स्वतःचं आहे ना सगळं. हा, ऐक ना, मी मी सांगतो आईला समजून सनी की इथनं पुढं, आणि मला असं वाटतं की आई आई नाही इथनं पुढं तुला भांडणार, मी मी तुला प्रॉमिस करतो तनया, ऐक ना का.
बाळूजी, मला असं वाटतंय तुम्हाला आहे ना तुमच्या आईचा खरंच लय पुळका आहे, म्हणूनच मला वाटतं ते शालन गेली वाटतं. हा, मला असं वाटायला लागलं ते शालेनचं काय चुकलं नाहीये, तुम्ही सारखं I I I आयच करत बसताय. अहो लहान आहे का तुम्ही आता I I करायला? द्या ना विषय सोडून. हा, अहो मी मी नाही का माझ्या आई वडिलांना सोडून तुमच्या इथं राहते, राहतेच ना. आणि तुम्हाला मी काय म्हणते, कायमचं सोडा म्हणत नाहीये. अहो तुमच्या आईला थोडे दिवस, मी काय म्हणते, माझी डिलिव्हरी होईपर्यंत मला सांगा बरं, आता आपल्या बाळाला जर काय झालं तुमच्या आईमुळे तर काय करायचं? हा, सांगा ना काय करायचं, सांगा ना मग. आपलं जर बाळ ह्या जगातच नाही राहिलं तर कुणाला दोष देणार तुम्ही? हा, नाही ठीक आहे, चला तुम्ही म्हणताय ना ठीक आहे, लय आई आई करताय ना, फक्त आहे ना आपल्या बाळाला काय झालं ना मग बघा, मग मग बघा, होऊ द्या सगळं उद्ध्वस्त होऊ द्या. तुम्हाला थोडं सुद्धा ऐकायला ना बायकोचं कशाला करून. मी तर असं वाटतंय ना तुमच्यासोबत लग्न करून काय चूक केली काय असं वाटायला लागले बाळूजी. बघा तुम्ही अजिबातच माझं ऐकत नाहीये. आणि आता हे बघा माझ्या आई बापाची तर तमाशा नको, मी तर बाहेर येऊन बोलते बघा. लय नाटकं झाली बघा बाळूजी तुमचं. हा, तुम्हाला एवढं चांगलं बोलते तर तुम्ही माझ्या डोक्यावर करायला लागलं.
तनया, तुला काय झालंय आता? अगं तू तू काय करते बघ ना. अगं तू अशी बोलणार नाही. तू जसं तुझ्या आईच्या इकडे आली तशी काय काय बोलायला लागली बघ ना. माझ्या आईचं तुलाच अक्षरशः राग राग करायला लागली. एवढं माझ्या आईने काय केलेलं नाही तनया. हे बघ तनया, आणि तू काय म्हणली की तुमच्यासोबत लग्न करून मी चूक केली असं म्हणायला लागली तनया. हे बघ तनया, प्लीज यार, तू असं बोलू नको. मी तुझं ऐकतो म्हणतोय ना, कुठं नाही म्हणतोय यार. हा बरं बाबा ठीक आहे, तुला नाही ना माझ्या आईच्या इकडे तिकडे म्हणजे नाही ना राहायचं तुला, तू जसं म्हणन तसं राहू. पण लका प्लीज असं काय बोलू नको की मी तुमच्यासोबत लग्न केलंय, चूक झाली, असं तसं काय नको. मी तुला जेवढं सुखात ठेवण्याचा प्रयत्न करतोय, तुझं ऐकण्याचा प्रयत्न करतोय. भले ठीक आहे, मी मी उलट मला सांग, आई जर तुला काय बोलली तर तू मला म्हणायची काय बोलू नका, काय बोलू नका. पण मी बोलत होतो का नाही आईला माझ्या? हा, आईला दुखवत होतो का नाही तनया? आणि तुझ्या आई बापाच्या इकडे तू आली तर तू काय बोलायला लागली? तू मला पण बोलायला लागली तनया. हा.
बाळूजी, बाबा आले ते. बाबांना येऊन द्यायचं नाही आपल्यासोबत आणि आपण तिकडे जायचं नाही, लक्षात ठेवा. हा, नंतर हे बघा, जशी शालिनी तुमची सोडून गेली ना तसं मग हे बघा, मी धमकी देत नाहीये, पण हे बघा, मी सगळ्यासोबत भांडणं करून तुमच्यासोबत लग्न केलंय आणि तुमचा पूर्ण अधिकार आहे मला चांगला आनंद ठेवायचा. सर काय आहे करू नका, लक्षात ठेवा. बाबा आल्यात, काय कळता कामा नाहीये.
पाहुणं, काय झालं काय? काय नाही, काय नाही मामा. ते तनया, मी काय म्हणत होतो की तुमचं बोलणं पटलंय आम्हाला, कारण आईला कुठंतरी आम्ही दुखवलंय, तुम्ही बरोबर बोलताय. कसं सांगू आता, तुमची पोरगीच कशी बोलायला लागली. म्हणजे मामा, तुम्ही हातातलं काम सोडून आमच्यासोबत काही येऊ नका. मला असं वाटतंय मामा तुम्ही म्हणजे आम्ही जातो आणि तिथं पोचल्यानंतर फोन करतो मग. हां, तर मला असं वाटतंय मामा की तुम्ही तुम्ही नका येऊ. हां, आईला समजून सांगायचं ना, मला मला सांगितलं समजून. हां, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही. फोनवर तुम्ही सांगा काय बोलायचं असेल तर, उगाच कुठे येईन जा करताय तुम्ही. जावाई बापू, आधी तर म्हणत होतं की नाही नाही मामा तुम्हाला यायचं तर तुम्ही या. अचानक काय झालं? माझी पोरगी काय बोलली काय? तनया, तू काय बोलली काय पाहुण्याला? हा.
अयो बाबा, म्हणजे तुम्हाला बाळूजीवर विश्वास आहे, माझ्यावर नाही वे? बाळूजीला विचारा बरं मी काय बोलले का म्हणून. हा, बाळूजी काय म्हणत होतं माहितीये का की अगं तर नाही तुझ्या बाबांना इथं कामधंदा वगैरे असतं, ते कशाला उगाच हातातलं काम सोडून यायला. तर मग मी म्हणलं की येऊ दे म्हणलं, बाबांना येऊ दे म्हणलं, काय होतंय त्याला म्हणलं, एका दिवसाने काय फरक पडणार आहे, काम तर रोजच असतंय. तर बाळूजी म्हणलं नाही नाही म्हणलं, सांग म्हणलं तुझ्या वडिलांना समजून की नका येऊ, आम्ही जातो म्हणून. मी काहीच बोलली नाही, मी कुणाच्याच काय मध्ये नाही हो बाबा, तुम्ही माझ्यावर नका आरोप करू. बाळूजींना घर सोडताना पण मी म्हणलं अहो बाळूजी नको, कशाला भांडणं करताय, आईला नका बोलू काही, शेवटी किती जरी केलं तर ती तुमची आई येत. पण बाळूजी माझं ऐकूनच घ्यायला तयार नाही येते. काय हो बाळूजी, बोला की, बाबांना अजून खोटं वाटायचं अजून.
आईला तनयाने काय रूप दाखवले रो, लयच खोटून बिटून बोलायला लागली. नक्की माझी आई चुकत होती का तनया चुकत होती आईच्या गावात?
ओ बाळूजी, अहो बाबा काय ते विचारतात, बोला की.
<laughs> नाही नाही मामा, मामा तनयाचा दोष काय नाही यातमध्ये. दोष माझाच आहे सगळं, माझ्यामुळे सगळा प्रॉब्लेम झालाय आणि मीच नीटनीट काय ऐकून घेत नाही काय नाही, मीच माणसं ओळखायला चुकतो बघा मामा. मामा तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्ही एकदम एकदम म्हणजे बिंदास राहा तुम्ही. हा, आणि आम्ही निघतोय आता, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका. आईला काय फोन नाही केला अजून, आईला फोन करतो आणि येतोय म्हणून सांगतो मी. हां, तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका.
नक्की ना जावाय बापू? परत जर तुम्ही तुमच्या आईला काय भांडलं बोललं तर बघा. हा, एक वेळेस माझ्या पुरीला बोला तुम्ही, तिच्यासोबत थोडं भांडणं करा. हा, अहो भांडणानेच नवरा बायकोमधलं प्रेम वाढत असते, पण आईला काय बोलायचं नाही बरं का, त्या माता माऊलीला काय बोलायचं नाही. हा, अहो कसं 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 आहे, नवरा गेल्यानंतर एक बाई लेकराला कसं वाढवती, दुनिया कुठल्या नजरेने बघते, काय तुम्हाला कळतंय का? हा, तुमच्यासाठी बिचारीने अक्षरशः किती जवानीचा तिने त्याग केला. हा, दुसरं लग्न केलं नाही, काय नाही, तुम्ही त्या तिच्या विरुद्ध जाऊन बोलताय. हा, हे बघा, माझी पोरगी तर ते तुमच्या पहिल्या बायकोसारखी तर नाहीच आहे, शालिनीसारखी. हा, नाही आता शालिनी कशी होती काय होती हे काय आता मला अधिकार नाही बरं का एवढं बोलायचा, पण आता तुम्हीच सांगता ना की शालिनी आईला घराबाहेर काढत होती, अशी म्हणत होती, तशी म्हणत होती. हा, तशी माझी पोरगी आहे का सांगा बरं? माझ्या पोरीला लय चांगले संस्कार आहेत बघा. ती कधी ना तुमच्या विरोधात बोलणार नाही, मुलाची आणि आईची ताटातूट करून देणार नाही कधीच नाही. माझ्या पोरीला आहे ना अजिबात संस्कार तसे नाहीतच. हा, काय म्हणताय तुम्ही? तर आता एवढे दिवस ओळखताच आहे माझ्या पोरीला. मामा, तुम्ही तुमच्या पोरीला ओळखू नाही शकलो, पण मी चांगलंच ओळखलेलं दिसतंय आता. आता ही कुणाचं रूप घेते, काली माताचं रूप घेते का शालिनीसारखं अजून वेगळं रूप घेते माहीत नाही. हो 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 मामा, तनया तनया लय भारी संस्कारी. ठीक आहे मामा, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका. मग पोचल्यावर फोन करतो वाटलंच तुम्ही. हां, मामींना सांगून जातो आणि रिलॅक्स राहा तुम्ही. तनया बाळा, असंच राहायचं हं? हे बघ, सासू म्हणणारी पण ती आपल्या आईच असते आणि आईप्रमाणे तिच्यावर प्रेम करायचं. जरी काय बोलली तरी तू समजून घ्यायचं. हा, आता ते बघ, मला सांग, आता तू बाळूजी बाळूजी म्हणती, तू तुझ्यावर किती जीव लावते ते बरं, पैसे पाण्याचं जाऊ दे, पण माणूस स्वभावाने कसा आहे? हा, सासूबाई सुद्धा तसेच आहे. टेन्शन घ्यायचं नाही. थोडं म्हातारं माणूस झाल्यानंतर थोडंसं शब्द एखादा जरी काय निघला तर तू समजून घ्यायचं हं?
अहो बाबा, तुम्ही चिंताच करू नका. बाळूजीला विचारा, मी काय सुद्धा आईना बोलत नाही. बाळूजी उलट त्यांच्या आईला बोलतात किती काय काय. मी म्हणते बाळूजी असं नका बोलत जाऊ. आता घर सोडताना पण मी म्हणलं की अहो जाऊ द्या, भांडण नाही, तुम्ही कशाला उगाच आहे आई थांबवत होते तर, पण बाळूजीने ऐकलंच नाहीये. त्यामुळं बाबा तुम्ही नका चिंता करू. मी मी ह्या दोघांच्या मध्ये मी पडतच नाहीये माई लेकराच्या मध्ये.
काय हो जावाय बापू, हा एवढं सोन्यासारखी पोरगी दिली राहू आणि तुम्ही आता माझ्या पोरीसाठी तुम्ही तुमच्या आईला असं दुखवणार आहे का? हा, व्यवस्थित जावा आणि पोचल्यावर फोन करा. काय नाही नाही मामा, नाही.